की हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम.
वास्तव आहे, माझ्या मिसेसच्या नावानं लायसन्स आहे.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा अंतिम दिवस आणि त्याचवेळी विधानसभेत एक जबरदस्त खळबळजनक आरोप झाला. ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी थेट गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर गंभीर आरोप करत संपूर्ण सभागृहाचं लक्ष वेधून घेतलं. परब यांनी विधानसभेत उघडपणे सांगितलं की कांदिवलीत सावली नावाचा एक डान्स बार आहे आणि त्या बारचं परमिट योगेश कदम यांच्या आई ज्योती रामदास कदम यांच्या नावावर आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच त्या बारवर पोलिसांनी धाड टाकली आणि बावीस बारबाला, बावीस ग्राहक आणि चार कर्मचारी यांना ताब्यात घेतल्याची माहिती त्यांनी दिली. एकीकडे लाडक्या बहिणीचा तुम्हाला आशीर्वाद आहे आणि दुसरीकडे तुम्ही आया बहिणींना डान्सबारमध्ये नाचवता. आजच्या आज गृहराज्यमंत्री यांचा राजीनामा घ्यावा असा आग्रह धरला.
परंतु पोलिसांना ज्या वेळेला माहिती मिळाली की अश्लील डान्स बार मध्ये असे प्रकार होत आहेत, पोलिसांनी रेड केली. बावीस डान्स बार बाला ह्या पकडल्या गेल्या. बावीस गिराईक, चार ऑफिसचा स्टाफ म्हणजे ते वेटर, स्टुअर्ड हे सगळे असे मिळून सगळे लोक पकडले गेले. पुरुषांवरती गुन्हे दाखल झाले. परंतु पोलिसांनी जो काय पंचनामा केला या पंचनाम्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की किती रक्कम जमा झाली, मुली डान्स बार अश्लील हावभाव करत होत्या, गिरायकांशी लगट करत होत्या, सगळ्या प्रकारचे जे काय कृत्य तिकडे चालू होती ते पोलिसांनी रेकॉर्डिंग केली. ती मागे जाऊन तो एफ आय आर आणला, स्टेटमेंट वाचलं. त्या स्टेटमेंटमध्ये हे लिहिलेलं आहे की हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम, ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत. तर माझा आक्षेप आहे या महसूल मंत्र्यांचा, महसूल राज्यमंत्र्यांचा राजीनामा आजच्या आज मुख्यमंत्र्यांनी घ्यावा.
सभागृहात झालेला हा वाद आता राज्यभर चर्चेचा विषय ठरतोय. महाराष्ट्राचा बिहार झालाय का, अशा प्रतिक्रिया येऊ लागल्यात. यावर आता रामदास कदम यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. सावली बारचा विषय आहे तो गेल्या तीस वर्षापासून शेट्टी नावाचा एक इसम आहे, तो आमचा सावली बार चालवतो. हे वास्तव आहे. माझ्या पत्नीच्या नावाचं लायसन्स आहे, पण त्याचं ऑर्केस्ट्राचं लायसन्स आहे. मुलींचं, वेटरचं लायसन्स आहे, ते अनधिकृत नाही, तिथे डान्स चालत नाही. मात्र मला एक गोष्ट कळली, ती अशी आहे की एका कस्टमरनं एका मुलीवरती पैसे उधळले होते. ती गोष्ट जेव्हा मला कळाली तेव्हा मी पोलिसांना तात्काळ ऑर्केस्ट्राचं लायसन्स, त्या मुलींचे लायसन्स पोलिसांना पुन्हा सबमिट करून टाकले.
ते हॉटेल बंद करून टाकलं. अशा घाणेरड्या पैशांची आम्हाला आवश्यकता नाही. आम्ही सक्षम आहोत, देवानं आम्हाला सगळं दिलंय. पण आमच्यावरती जे आरोप केले गेले ते बेछूट आहेत. मला वाटतं तुमचे अर्धवट वकील आहेत, त्यांना अद्याप ऍक्ट माहीत नाहीत, कायदा माहीत नाहीत. कायद्यामध्ये दिलं आहे, जर एखाद्या इसमाला ते चालवण्यासाठी दिलं असेल तर तो चालक जबाबदार असतो, मालक जबाबदार नसतो, असंही पुढे रामदास कदम म्हणाले. Bureau report, Maharashtra news twenty four.